नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. पिक विमा योजना, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आता पैसे. सरकारने मंजूर केले एक हजार अठ्ठावीस कोटी. ह्याविषयी आपण सविस्तर अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विम्याच्या बाबतीत जर बघितले तर मागच्या वर्षीच्या खरीप हंगामातील प्रलंबित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला असून राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून राज्याचा किस्साच विमा हप्ता एक हजार कोटी रुपये मंजूर केल्यामुळे आता वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिंगलखाली शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. आतापर्यंत जर आपण बघितले तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसकरिता राज्य हिस्सा विमा हप्ता दोन हजार त्र्याऐंशी कोटी वीस लाख इतका निधी वितरित करण्यात आला असून त्यामध्ये एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयाचा विमा हप्ता राज्य सरकारकडे अजूनपर्यंत प्रलंबित होता व हा आता वितरित करण्यास आता राज्य सरकारने मंजुरी दिली असल्याने नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यामध्ये आपण बघितले तर खरीप दोन हजार तेवीस आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीस हंगामामधील जमा झालेली परतावा रक्कम एकशे बत्तीस कोटी नव्वद ला नव्वद लाख आयुक्तालय स्तरावर समायोजित करण्यास व उरलेली आठशे शहाण्णव कोटीची रक्कम सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यात येणार आहे. यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे व यांच्यामार्फत पिक विमा योजना राबवण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी ही महाराष्ट्रामध्ये ह्या विमा कंपन्यांची सन्म समन्वय कंपनी आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी किती नुकसान भरपाई झाली मंजूर, याची आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये जर बघितले तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता एकूण तीन हजार नऊशे सात पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत व शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईपोटी तीन हजार पाचशे एकसष्ट पॉईंट आठ कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत व प्रलंबित नुकसान भरपाई तीनशे शेहेचाळीस पॉईंट छत्तीस कोटी इतकी आहे. त्यातच आता राज्य शासनाने राज्य विमा हप्ता रुपये एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर केल्यामुळे पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई आणि काढणी पश्चात नुकसान भरपाईची प्रलंबित रक्कम तीनशे एकोणऐंशी कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा कंपन्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विमा पोर्टलद्वारे लवकर जमा होणार आहे. धन्यवाद.